नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. प्रतिबंधित गुटख्याची तस्करी करणाऱ्या कुख्यात तस्कराला खडक पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. त्याला राजगड पोलिसांकडून वर्ग करून घेत एक एप्रिल रोजी अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. निजामुद्दीन शेख असं अटक केलेल्या तस्कराचं नाव आहे. प्रतिबंधित गुटखा विक्री प्रकरणात दोन हजार बावीसमध्ये दाखल गुन्ह्यात दोघांना अटक केली होती. गुटखा पुरवल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाल्यापासून निजामुद्दीन पसार होता. अखेर त्याला अटक करण्यात पोलिसांना यश आलंय. प्रतिबंधित गुटख्याच्या विक्री प्रकरणात खडक पोलीस ठाण्यात दोन हजार बावीसमध्ये गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी समीर शेख आणि बालाजी कर्ली या दोघांना बेड्या ठोकून दीड लाखांचा गुटखा जप्त केला होता. चौकशीत आरोपींना निजामुद्दीन शेखनं गुटख्याची विक्री केल्याचं उघडकीस आलं. गुन्हा दाखल होताच शेख पसार झाला होता. तेव्हापासून खडक पोलीस त्याचा शोध घेत होते. दरम्यान काही दिवसांपूर्वी राजगड पोलिसांनी गुटखा तस्कर निजामुद्दीनला अटक केली होती. त्यांच्याकडील तपास पूर्ण होताच खडक पोलिसांनी आरोपीला अटक केली असून त्याच्याकडे तपास केला जात असल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक प्रल्हाद डोंगळे यांनी दिली आहे. आरोपी निजामुद्दीन शेख हा काळेपडळ ठाण्याअंतर्गत दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी आहे. या गुन्ह्यात संपतराज, सुरेशकुमार भाटी, प्रकाश भाटी, भवर भाटी, संदीप ढाका, आशू गुप्ता उर्फ शिवप्रकाश गुप्ता गुप्ता हे आरोपी आहेत. दरम्यान शेखचा ताबा मिळवण्यासाठी काळेपडळ पोलिसांनी कागदोपत्री प्रक्रिया पार पाडली आहे. खडक पोलीस आरोपीला चार एप्रिलला न्यायालयात हजर करणार आहेत. न्यायालयाकडे पुन्हा त्याची कोठडी मागितली जाणार आहे. आरोपीला कोठडी मिळाली नाही तर काळेपडळ पोलिसांकडून आरोपीला गुन्ह्यात वर्ग करून घेतलं जाणार आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.